City News, वसा जनसेवेचा.
जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या जयंती उत्सव निमित्त 2 फेब्रुवारी रोजी खामगावात भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन जगद्गुरू संत तुकाराम महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले होते. यामध्ये सकाळी 9 वाजता नांदुरा रोडवरील संत तुकाराम महाराज सामाजिक सभागृह येथून भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात संत तुकाराम महाराज यांच्या जयंती निमित्ताने खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आकाश फुंडकर यांच्या हस्ते पूजा, तुकाराम महाराज पुतळ्याचे पूजन आणि महाआरती पार पडली. यानंतर रजत नगरीतून भव्य शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. ही शोभायात्रा शहरातील प्रमुख मार्गाने मार्गक्रमण करीत संताजी महाराज सभागृह भिसे प्लॉट येथे यात्रेचा समारोप करण्यात आला. यानंतर महाप्रसाद वितरणाचा कार्यक्रम पार पडला. शोभायात्रेत सहभागी वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाचाही गजर करीत चौका चौकामध्ये रिंगण घातले.
आज संत जगद्गुरू तुकाराम महाराजांची जयंती आणि या दिवशी आज भरगच्च कार्यक्रमांनी हा दिवस साजरा झाला. सर्वप्रथम मी खामगावातील तमाम जनतेला तुकाराम महाराज जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ज्या तुकाराम महाराजांनी शिवाजी महाराजांना गाईड केलं, त्यांना शिकवण दिली आणि ज्या तुकाराम महाराजांनी ज्या समाजातील अनिष्ट प्रथा, रूढी, परंपरा या नष्ट करण्याचा संदेश दिला, अशा तुकाराम महाराजांची आज जयंती आहे. या दिनी निश्चित सर्वांनी तुकाराम महाराजांच्या अभंगातून आपल्या जीवनासाठी एक नवीन दिशा घ्यावी हीच सगळ्यांना मी प्रार्थना करतो आणि पुनश्च एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व या खामगावमध्ये पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात सर्वसमावेशक, सर्व जाती धर्म समाजांनी हा सण साजरा करण्याचा ठरवलं आणि आपण पाहतोय की एक भव्य दिव्य अशी शोभायात्रा, ज्यामध्ये तुकाराम महाराजांची रथ, त्यांच्यावर साकारलेली प्रतिकृती आणि हजारो समाज बांधव यामध्ये समाविष्ट झाले आणि संपूर्ण गावामध्ये याची मोठ्या जल्लोषानं स्वागतसुद्धा तमाम नागरिकांनी केलं. याबद्दल सर्व नागरिकांचं मी आभार मानतो आणि सर्वांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो.
आज शोभायात्रा खामगावात संपन्न झाली. ही सर्व समाजातील बांधवांनी जे परिश्रम घेतलं, या सगळ्या बांधवांचं मी हार्दिक मनापासून खूप खूप आभारी आहे. आणि जे कार्यक्रम झाला याच्यात सर्व समाजातील सगळे जेवढे समाजातील आहे सगळ्यांना आम्ही इथे बोलवलं व तुकाराम महाराजांचे हे एकाचे नसून कुणबी समाज नसून सगळ्या समाजाचे आहेत. त्यामुळे सगळ्या मी येणाऱ्यांचे सगळे भाविक भक्तांचे मनापासून सत्कार समितीच्या वतीने त्यांचे आभार मानतो. खूप बोलता.